जय श्रीराम. अवघ्या चार दोन दिवसातच अयोध्येमध्ये श्रीराम लल्ला विराजमान होणार आहेत. राम मंदिराची यशस्वी गाथा आंदोलनं, पोलीस बंदोबस्त, न्यायालयीन कामकाज या सर्व गोष्टींनी युक्त अशी आहे. पण अजून एक घटक आहे ज्याच्याशिवाय ही यशस्वी गाथा पूर्ण होऊच शकत नाही. तो घटक म्हणजे कारसेवक. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. कारसेवा म्हणजे काय? कोण होते हे कारसेवक? त्यांनी काय कार्य केले आणि रामजन्मभूमीवरील त्यांचं योगदान काय, याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. अनेक राजकारण्यांनी देखील स्पष्ट केलं आहे की हे कारसेवक नसते तर भव्य राममंदिर उभं राहिलंच नसतं. कारसेवा म्हणजे काय? संस्कृतमध्ये कर म्हणजे हात. करसेवा आणि कारसेवा एकाच अर्थाचे दोन शब्द आहेत. आपल्या हाताने केलेले धर्मकार्य किंवा धर्मस्थापनेसाठी कार्यरत असणाऱ्यांना आपल्या हातांनी केलेले सहकार्य म्हणजेच कारसेवा होय. निस्वार्थ भावनेने हे कार्य करणारे ते कारसेवक आहेत. सरदार उधमसिंग यांनीही जालियनवाला बाग हत्याकांडानंतर कारसेवा केली होती. अमृतसर येथेही शीख धर्मीयांनी कारसेवा केली होती. रामजन्मभूमीच्या लढ्यातूनच हे कारसेवक व कारसेवा हा शब्द प्रचलित झाला. रामजन्मभूमी मुक्ती समिती व विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातूनच देशात अनेक कारसेवक निर्माण झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये विश्व हिंदू परिषदेने रामजन्मभूमी मुक्ती समितीची स्थापना केली आणि याच माध्यमातून सर्वांना कारसेवेचे आवाहन करण्यात आले. देशाच्या कानाकोपऱ्यातून तरुण मंडळी अयोध्येमध्ये रामजन्मभूमीवर राममंदिर व्हावे या मागणीसाठी कारसेवक म्हणून पुढे येऊन काम करू लागले. त्यात काही विश्व हिंदू परिषदेमध्ये सक्रिय होते, तर काही तरुण समकालीन राजकीय पक्षामध्ये कार्यरत होते, तर काही अगदी सामान्य घरातील तरुण होते. या कारसेवकांचे मुख्य मार्गदर्शक होते गोरखपूरचे अवैद्यनाथ. हे अवैद्यनाथ दुसरे तिसरे कोणी नसून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे गुरु आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये कारसेवेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. बाबरच्या नावाच्या त्या इमारतीच्या जागेवरच आपण राम मंदिराचा शिलान्यास करणार आहोत असे कारसेवक सर्वांना सांगत होते. त्यामुळे जनमानसांच्या भावना उचंबळू लागल्या. या सर्व कार्याला सर्वसामान्यांचा भरघोस प्रतिसाद मिळत होता. तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी कारसेवेचे आवाहन झाले. सर्व कारसेवकांना अयोध्येत एकत्र होण्याचे आवाहन केले गेले. तेव्हा श्री लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा ही उत्साहात व भरघोस प्रतिसादात चालू होती. यामुळेच कारसेवेला भरपूर पाठिंबा लाभला. तत्कालीन मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांनी कारसेवेला विरोध केला.
बंदोबस्ताच्या नावाखाली फक्त अयोध्याच नव्हे तर संपूर्ण उत्तर प्रदेशाचेच रूपांतर त्यांनी लष्करी छावणीमध्ये केले. चाळीस हजार जवान फक्त अयोध्येतच होते. अयोध्या में कारसेवक तो क्या चिडिया भी पर नहीं मारेगी, हे विधान होतं मुलायमसिंग यादव यांचं. इकडे कारसेवकही संपूर्ण तयारीत होते. देशाच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या राज्यांमधून लपून छपून पायी चालत कारसेवक पुढे पुढे मार्गक्रमण करतच होते. लाखो कारसेवक अयोध्येत पोचले. त्यांना लपवण्यासाठी तेथील शेतकऱ्यांनी ऊसाचे उभे पीक कापून जागा तयार केली. आता मात्र धरपकड सुरू झाली. नवीन इसमाची रवानगी दिसल्याबरोबर तुरुंगात होत असे. अशा तणावातच तीस ऑक्टोबरची सकाळ झाली. सगळीकडेच तणावपूर्ण शांतता होती. एवढ्यात अचानक अयोध्येच्या छोट्याशा गल्लीतून कारसेवकांचा तीस चाळीस जणांचा गट बाहेर पडला. राम लल्ला हम आए है, मंदिर वही बनाएंगे या घोषणा ते देत होते. कडक बंदोबस्तातही हे कारसेवक रस्त्यावर कसे काय? सर्वांनाच आश्चर्य वाटले आणि बघता बघता लाखो कारसेवकांची गर्दी रस्त्यावर उतरली. ही गर्दी पांगवण्यासाठी पोलीस लाठीमार करत होते. आता मात्र कारसेवक संतापले. त्यातल्याच एकाने पोलिसाचीच गाडी ताब्यात घेतली. ही गाडी व कारसेवक त्या बाबरीकडे गेले. अन काय, क्षणार्धातच बाबरच्या त्या इमारतीचा एक भाग फोडून तिथे भगवा फडकवला गेला. शरयू नदीतीरी चेंगराचेंगरी झाली. चाळीस पन्नास कारसेवकांनी आपले बलिदान दिले. पुन्हा दोन नोव्हेंबर या दिवशी बाबरी मशिदीकडे काही कारसेवक गेले व त्यांनी पुन्हा त्या इमारतीचा काही भाग फोडला. दरम्यानच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये राजकीय उलथापालथ झाली. त्यामुळे पुन्हा एकदा आंदोलनाला नव्याने सुरुवात झाली. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव दिवस ठरला. पुन्हा एकदा कारसेवा करण्याचे आवाहन झाले. कारसेवेची मोहीम पुन्हा सक्रिय झाली. रामजन्मभूमी मुक्ती समितीने प्रतिकात्मक कारसेवा करण्याचे राज्य सरकारला आश्वासन दिले. त्यानुसार न्यायालयाला बाबरीचे संरक्षण करण्याचे प्रतिज्ञापत्र राज्य सरकारने दिले आणि त्याच आधारावर न्यायालयाने कारसेवेला परवानगी दिली. लाखो कारसेवक अयोध्येत पुन्हा एकत्र आले. कार्यक्रम नियोजनाप्रमाणे चालू होता, पण कारसेवकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. अभी नहीं तो कभी नहीं घोषणा झाली आणि सर्वच कारसेवक पेटून उठले. तेवढ्यात एक अजून घोषणा झाली, ती अशी की त्या घोषणेमुळे कारसेवकांचे रक्तच उसळले. ती घोषणा होती, एक धक्का और दो, बाबरी ढाचा तोड दो. नेते कारसेवकांना शांततेचे आवाहन करतच होते.
तेवढ्यात तीन चार तरुण त्या बाबरी इमारतीच्या घुमटावर चढले आणि त्याचा ताबा घेतला. कुदळ फावड्यांनी त्यांनी घुमटावर घाव घातले. अवघ्या काही तासातच तीनही घुमटांसह बाबरी जमीनदोस्त झाली. ताबडतोब मंडप तयार करून तिथे रामलल्लांच्या मूर्तीची स्थापना केली गेली. त्यामुळे अनेक कारसेवकांना न्यायालयीन खटल्याला सामोरं जावं लागलं. मात्र आज आठवणीने कारसेवकांचा सन्मानपूर्वक पूर्वक उल्लेख केला जातोय. त्यांना निमंत्रण देण्यात येतंय. काही कारसेवक गेलेही आपल्याला सोडून, मात्र त्यांची पुढची पिढी त्यांच्या सन्मानाने भारावून जाते. कारसेवकांचे स्वप्न सत्यात उतरत आहे. अशा या सर्व ज्ञात अज्ञात कारसेवकांना हा मानाचा मुजरा. जय श्रीराम.